आज राखी पौर्णिमा आहे. राखी पौर्णिमेच्या निमित्ताने लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई भाजपाकडून लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच हजाराहून अधिक महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. भाजपा आमदार गणेश नाईक, जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांना महिलांनी राख्या बांधल्या. लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी नाही तसंच सत्ता भाजपाची येणारच आहे असं भाजपा आमदार गणेश नाईक यांनी सांगितलंय. आम्ही बहिणीच्या रक्षणासाठी कटिबद्ध असल्याचं भाजपा आमदार गणेश नाईक यांनी म्हटलेलं आहे.
भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना त्यांना माहित आहे दादा आपल्या बरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या. मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या त्यांना भाऊ नाहीत, काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे, विश्वासाने तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री.